नगरभूमापनअधिकारी कार्यालयाततोडफोडकरणाऱ्या, सरकारी कामात अडथळा करणाऱ्यास तात्काळ अटक करा. महाराष्ट्र राज्य भूमी अभिलेख कर्मचारी संघटना शाखा धुळेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन व निदर्शने. याबाबत वृत्त असे की नगर भूमापन अधिकारी या कार्यालयात काल दिनांक पंधरा चार दोन हजार चोवीस रोजी कार्यालयाच्या नियमित कामकाज चालू असताना मध्यंतरानंतर श्री जितेंद्र विश्राम बैसाने हे कार्यालयात चार इसमांना सोबत घेऊन कार्यालयात आले. कार्यालयात प्रवेश करताच कार्यालयातील कार्यालयीन काम करत असलेले कर्मचारी यांना मोठ्या आवाजात अश्लील शिवीगाळ चालू केली. तदनंतर कार्यालयाच्या मुख्य हॉलमध्ये जाऊन परीक्षण भूमापक श्री धर्मेंद्र प्रभाकर खंबाईत यांना शिवीगाळ करून मारहाण केली. तसेच कर्मचारी श्रीमती शैला सुधाकर भाबड परीक्षण भूमापन यांना देखील अश्लील शिवीगाळ केली. त्यांच्या टेबलावरील लॅपटॉप उचलून जमिनीवर आपटला व कार्यालयात असलेले इतर कर्मचाऱ्यांना शिवीगाळ केली. कार्यालय प्रमुखांच्या दालनाच्या दरवाजास जोरात लाथ मारली व कार्यालयातील खुर्च्यांची आदळ आपट करून फेकून दिल्या. तसेच तुम्ही या कार्यालयात काम कसे करतात तेच पाहतो असे बोलून कार्यालयातील कर्मचाऱ्यांना जीवे ठार मारण्याची धमकी दिली. तदनंतर कार्यालयाच्या लगत असलेले माननीय जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयात जाऊन गोंधळ माजवला व सुनील नागरे प्रमुख लिपिक यांना व कार्यालयात असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना शिवीगाळ केली. कार्यालयीन कामात अडथळा निर्माण केला. एवढ्यावरच न थांबता सदर इसम व त्याच्या सोबतच्या सहकाऱ्यांनी उपअधीक्षक भूमी अभिलेख धुळे या कार्यालयात येऊन कार्यालय प्रमुखांच्या दालनाच्या दरवाजात जोरात लाथ मारली. त्यामुळे कार्यालय प्रमुख दालनाचे नासधूस झाली. जितेंद्र विश्राम बैसाने यांच्या या कृत्यामुळे कार्यालयातील कर्मचारी हे प्रचंड भयभीत झाले असून त्यांची मानसिक स्थिती खराब झालेली आहे. या संदर्भात जितेंद्र विश्राम बैसाने व इतर इसमांवर सहकाऱ्यांवर सदर कृत्य केल्यामुळे त्यांच्यावर कडक कारवाई, कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा व त्यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी या ठिकाणी महाराष्ट्र राज्य भूमी अभिलेख कर्मचारी संघटनेच्या वतीने करण्यात आली. यावेळेस भूमी अभिलेख कर्मचारी संघटना धुळे जिल्ह्याचे अध्यक्ष आनंद तायडे, दीपक साळुंके, लतेश पाटील, रवींद्र कवाडे, राहुल जोशी, कमलेश जोशी, नितीन वानखेडे, धीरज बोरसे, भारती मराठे, सचिन पवार, सुभाष बागुल, नरेंद्र चव्हाण पाटील, रवींद्र नंदन, श्रीमती शैला सुधाकर बाबड, श्रीमती निकिता दिलीप पाटील, श्रीमती आर एस साळुंके, Shrimati S S Akwade, S T Jadhav, Devidas Wadile, Rajendra Birade, Sunil Nagare, Dharmendra Khambait, Muralidhar Thakare, Harshal Konde, Sunil Mali, Daulat Kshirsagar, Pankaj More, Vilas Kalnor, Ritesh Mainkar, Mandar Dikshit, Prajwal Sanve, Pankaj Tadvi, Sanjay Deore, Nilesh Chavan, H P Joshi, Chitte आदी सर्वच कर्मचारी या ठिकाणी निदर्शन करतेवेळी उपस्थित होते.
भूमी अभिलेख कर्मचारी संघटनेचा हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद. बॅड हल्ला करणाऱ्या नाही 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 कर्मचाऱ्यांवर कर्मचाऱ्यांवर बॅड हल्ला करणाऱ्याचा निषेध असो, कर्मचाऱ्यांवर बॅड हल्ला करणाऱ्यांचा निषेध असो.
या भ्याड हल्ला करणाऱ्या गद्दाराचा निषेध असो, या भ्याड हल्ला करणाऱ्या गद्दाराचा
निषेध असो.
महाराष्ट्र राज्य भूमी अभिलेख कर्मचारी संघटनेचा हमारी युनियन हम सब
विजय असो. हमारी ताकद, एक है.
माझं नाव आनंद श्रीराम तायडे, जिल्हाध्यक्ष भूमी अभिलेख कर्मचारी संघटना धुळे. काल दिनांक पंधरा चार दोन हजार चोवीस रोजी नगर भूमिअधिकारी कार्यालय धुळे यात नियमित कामकाज चालू असताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे श्री जितेंद्र विश्राम बैसाने हे मद्यधुंद अवस्थेत कार्यालयात आले व त्यांनी कार्यालयात आल्याबरोबर कर्मचाऱ्यांना शिवीगाळ सुरू केली. व कर्म शिवीगाळ सुरू करून आमच्या कर्मचारी यांना मारहाण केली. महिलेला पण सुद्धा त्यांनी धक्काबुक्की केली आणि त्यांचा टेबलावर असलेला लॅपटॉप हा खाली जमिनीवर आदळला. त्याच्यामुळे शासकीय संपत्तीची मोठ्या प्रमाणात हानी झाली आहे. तसेच या कार्यालयात त्या त्या क्षमयी कार्यालय प्रमुख अधिकारी हे हजर नसताना निवडणूक कामी ते वर्ग असताना त्याची एवढी हिंमत झाली की त्यांनी कर्मचाऱ्यांना ते प्रचंड दहशतीत घेतलं आणि मारहाण करण्याचा प्रयत्न केला, मारहाण केलीच आणि दालनाला दालनाला लात मारली आणि त्यामुळे उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयाचे हे दालन कोसळलं. ही बाब अत्यंत गंभीर आहे. त्या कामी आम्ही काल रात्री अकरा वाजता धुळे शहर पोलीस स्टेशन इथे रितसर तक्रार देऊन एफ आय आर नोंदवण्यात आली आहे. आज दिनांक सोळा चार दोन हजार तेवीस रोजी चोवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी सो धुळे यांना झालेल्या घटनेचे गांभीर्य व चर्चा करून गुन्हेगाराला तात्काळ अटक व्हावी अशा प्रकारचे निवेदन सादर करण्यात आले आहे.
दिनांक पंधरा चार दोन हजार चोवीस रोजी अ, कार्यालयात आमचे अधिकारी नसताना कार्यालयात येऊन तोडफोड केली, आम्हाला शिवीगाळ केली, आमचं लॅपटॉप वगैरे फोडलं आणि उद्या तुम्ही कसे काम करतात तेच बघतो बुवा असं.
कोणी गंभीर
त्यांचा काय विषय?
काहीच अ, समजलं नाही.
मागणी ते सांगा. हां.
हो, कारवाई होईल, त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
कडक कारवाई करायला पाहिजे.